नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण करूया भगरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी. हे बघा, भगरचा भात करण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागते हे बघूया आपण. इथे घेतलेले आपण भगर, इथे घेतलेली हिरवी मिरची, इथे घेतलेले शेंगदाणे आणि इथे घेतलेले तेल आणि इथे घेतलेले चवीपुरतं मीठ. चला तर आपण सर्वप्रथम भगरचा भात करून घेऊया. हे बघा, इथे आपण एक पातेलं घेतलेले, त्यामध्ये आपण टाकूया तेल आणि तेल छान असं गरम करून घेऊया. हे बघा, तेल आपलं नॉर्मल गरम झालेले, त्यामध्ये आपण टाकूया भगर आणि भगर आपण हलकीशी अशी भाजून घेऊया तेलावरती. छान असं पाणी टाकल्यानंतर छान अशी फुलते ती. तोपर्यंत आपण इथे गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेले आणि ते सुद्धा गरम करायचं भगरमध्ये टाकण्यासाठी. हे बघा, हलकीशी फुललेली आपले भगर. चला तर त्याच्यामध्ये आता आपण गरम पाणी टाकूया आणि अशी मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया आणि मिक्स करून घेऊया आणि एकदम कमी गॅसवरती अशी शिजत ठेवूया. चला तर मग आता आपण भगर शिजल्यानंतर भेटूया. हे बघा, भगर आपली शिजते तोपर्यंत इथे आपण छान मस्त असे शेंगदाणे भाजून एकदम गार करून घेतलेले ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. त्यामध्ये हिरवी मिरची टाकूया आणि पेस्ट करून घेऊया. हे बघा, शेंगदाण्याची आणि हिरवी मिरचीची आपण पेस्ट करून घेतलेली. चला तर आता आपण आमटी बनवून घेऊया. हे बघा, भगर आपली मस्त अशी शिजते तोपर्यंत आपण आमटी बनवूया. आमटी बनवण्यासाठी इथे आपण एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण टाकूया तेल आणि तेल गरम करून घेऊया. हे बघा, आपलं तेल मस्त तापलेलं आहे, त्यामध्ये आपण टाकूया शेंगदाण्याचा कूट आणि पाणी आणि मिक्स करून घेऊया आणि असं मस्त असं मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण टाकूया चवीपुरतं मीठ आणि एक उकळी फोडून घेऊया. हे बघा, आमटीला सुद्धा छान अशी उकळी आलेली आहे आणि इथे भगरचा भात सुद्धा तयार झालेला आहे आपला. चला तर आता आपण एका ताटामध्ये सर्व करूया. हे बघा, मस्त असं भगर आणि आमटी आपली उपवासाची स्पेशल थाळी तयार आहे. चला तर तुम्ही सुद्धा या गरमागरम भगर आणि आमटी खायला. बाय.